सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. कुरुक्षेत्रामध्ये असताना युद्धाचा आजचा दहावा दिवस आहे आणि दहाव्या दिवसाच्या युद्धाला सगळेजण निघालेले आहेत. आज दुर्योधन कौरवांचं नेतृत्व करणार आहे आणि भीष्म त्याच्या जोडीला असणार आहेत आणि पाठीमागच्या बाजूनी सगळे रथ जे आहेत त्या रथांचं नेतृत्व आज स्वतः त्या ठिकाणी अश्वत्थामा करणार आहे. कृपाचार्य बरोबर आहेत आणि कौरवांची सगळी सेना बाहेर पडलेली आहे. आज दुर्योधनाच्या मनामध्ये हे आहे की अर्जुनाला दुपारपर्यंत संपवायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी भीष्मांना पूर्णपणे सांगितले की तुम्ही सदैव माझ्याबरोबर राहा आणि आज अर्जुनाला दुपारच्या आत आपण संपवायचंच, असं पूर्णपणे एक उद्देशाने, अशा एका ध्येयाने आणि कर्णाच्या जाण्याने, त्या अंतःकरणामध्ये झालेल्या वेदनेने हा शूळ घ्यायचा ठरवलेला आहे, हा पूर्णपणे रोध घ्यायचा ठरवलेला आहे, हा पूर्णपणे बदला घ्यायचा ठरवलेला आहे. आणि त्याप्रमाणे दुर्योधन रणभूमीवरती येतो. रणभूमीवरती युद्धाला आलेला असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचा रथ आज एका वेगळ्याच ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे आणि पुढे भीमाचा रथ त्यांनी पडलेला आहे आणि भीम पहिला दुर्योधनावरती चालून येतो. दुर्योधन आणि भीमामध्ये घनघोर असं गदायुद्ध होतं, ज्या गदायुद्धामध्ये भीष्मांना काही म्हणजे काही कुठल्याही प्रकारचं अंतर राहत नाही, कारण भीष्म फक्त बघत बसलेत आणि त्यांच्यासमोर नकुल आणि सहदेव येत आहेत, तर नकुल आणि सहदेवाबरोबर ते लढतायत. इकडे भीमामध्ये आणि दुर्योधनामध्ये युद्ध, गदायुद्ध जोरात चालू होतं, ज्या गदायुद्धामध्ये एकमेकावर ते आधी होत आहेत, एकमेकावरती भारी पडतायत. कधी भीम हा दुर्योधनाला रथावर चढून मारतोय तर कधी तो रथावरनं खाली उतरून येऊन दुर्योधन देखील भीमावरती हल्ला चढवतोय. अशा दोघांचं ते घनघोर युद्ध चालू आहे आणि त्याच्यामध्ये दुपार साधारण पार पडते आणि दुपार पार पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी भीमाला कुठेतरी ढकलून देऊन दुर्योधन आपला रथ तिकडनं काढतो आणि रथ घेऊन तो पूर्णपणे अर्जुनाच्या समोर येतो. आणि अर्जुनाच्या समोर रथ घेऊन आल्यानंतर आज दुर्योधनाला इतका राग आलाय की त्या रागाने, त्या आवेशाने तो बाण चालवतोय आणि ते इतके बाण त्याचे येत आहेत की त्याचा सामना अर्जुनाला सततने करायला लागतोय, सातत्याने करायला लागतोय. एकही बाण त्यातला चुकत नाही, सगळे बाण अंगावरती येत आहेत. आणि ते बाण अंगावरती येत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, तू आता वरुण अस्त्र चालव आणि वरुण अस्त्र चालवून इथे पाऊस निर्माण कर, पाऊस पडू दे. ज्याप्रमाणे वरुण अस्त्र सोडल्यानंतर पाऊस पडायला सुरुवात होतं, पाऊस पडायला सोडल्यानंतर लगेच पवन अस्त्र त्या ठिकाणी दुर्योधन सोडतो की वारा येतो आणि वाऱ्यामुळे पाऊस पुढे निघून जातो. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की आता तू सर्पास्त्र सोड. त्याप्रमाणे सर्पास्त्र पूर्णपणे सोडलेलं आहे. असंख्य सर्प त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि ते सर्प कौरव सैन्याचा पूर्णपणे चावा घेत आहेत, कौरव सैन्याला पूर्णपणे चावतायत आणि त्याच्याने पूर्णपणे सैन्य हैराण होत आहे. ते बघत असतानाच त्या ठिकाणी गरुड नावाची सिद्धी, गरुड नावाचं जे अस्त्र आहे ते अस्त्र दुर्योधन सोडतोय आणि गरुड त्या ठिकाणी येत आहेत, ते त्या सापांना पूर्णपणे मारून टाकतायत. अशा प्रकारे दोघांमध्ये सुद्धा घनघोर युद्ध चालू आहे आणि असं युद्ध चालू असताना आता अर्जुनावर कधी कधी दुर्योधन भारी पडतोय तर दुर्योधनावर कधी कधी अर्जुन भारी पडतोय आणि शेवटी आपण शब्द दिलेला आहे हस्तिनापुराशी आपण एकनिष्ठ आहोत या नात्याने त्या ठिकाणी भीष्म येतात आणि ज्यावेळेला भीष्म त्या ठिकाणी आल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना भीष्मांचं कुठलंच वर्णन, कुठलंच कुठलंच वागणं, कुठलीच वर्तणूक या युद्धाच्या प्रसंगाची आवडलेली नाही आहे आणि ती नावडती असल्यामुळे ते म्हणतात की आता दुर्योधनाचा वध हा नंतर, परंतु आता भीष्मांना सोडायचं नाही. कुठेतरी संजयाला या गोष्टीची कल्पना आली आणि संजय धृतराष्ट्राला त्या ठिकाणी सांगतायत की आता या ठिकाणी जाणं योग्य नव्हतं भीष्मांनी, भीष्म या ठिकाणी उगाचच गेलेत. अर्जुनामध्ये आणि दुर्योधनामध्ये घनघोर युद्ध चालू होतं, त्याच्यामध्ये दुर्योधन कधी बाहेर भारी पडतोय तर कधी अर्जुन भारी पडतोय आणि दोघांमधलं युद्ध तुल्यबळ चाललेलं आहे, परंतु भीष्ममध्ये गेलेत हे अगदी मृत्यूला आमंत्रण आहे, भीष्मांनी तिथे जायला नको होतं. त्याच्यावेळेला धृतराष्ट्र संजयाला म्हणतोय की नाही नाही, भीष्म हुशार आहेत, भीष्म तिथे गेले म्हणजे दुर्योधनाला कुठेतरी थोडीशी जागा मिळेल आणि त्या जागेमध्ये तो नक्की आज अर्जुनाचा घात काढेल, आज अर्जुन काही वाचत नाही असं धृतराष्ट्र म्हणतोय. आणि त्याला सुद्धा आता युद्धाच्या बाबतीमध्ये चेव आलाय का तर त्याच्या आवडीचा, त्याचं प्रेम आणि भावी राजपुत्र म्हणजे राजा हा दुर्योधन त्या ठिकाणी लढाई करतोय, त्याच्यामुळे त्याला अतिशय प्रसन्नता निर्माण झाली आहे. आणि पुढे काय होतंय मला सांग, पुढे काय होतंय मला सांग असं तो वारंवार त्याला सांगतोय. भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी त्या ठिकाणी रचना करत असताना अर्जुनाचा रथ मागे मागे घेत एका दुसऱ्याच वेगळ्या अवस्थेमध्ये नेला आणि वेगळ्या अवस्थेमधनं तो भीष्मांच्या पुढे आणून ठेवला आणि आज भीष्म आणि अर्जुन यांच्यामध्ये युद्ध चाललंय आणि दुर्योधनाला असा म्हणजे की फरक कळला नाही, त्याला कळलंच नाही की अर्जुन आपल्या समोरून कधी निघून गेला रथ घेऊन आणि अर्जुन नक्की रथ घेऊन कुठे गेलाय म्हणून दुर्योधन पुन्हा मागे मागे आला. त्यावेळेला भीमाने पुन्हा त्याला धरलं आणि भीमामध्ये आणि त्याच्यामध्ये युद्ध सुरू झालं आणि इकडे भीष्माचार्य मात्र अर्जुनाच्या समोर पूर्णपणे अडकले. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना माहिती आहे की भीष्मांना जर मारायचं असेल तर कुठल्या तरी स्त्रीनी बाण चालवायला पाहिजे आणि स्त्रीनी बाण चालवायला पाहिजे, त्याकरता शिखंडीला त्यांनी तयार केला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी शिखंडीला सुद्धा एकांतामध्ये संवाद साधलेला होता आणि शिखंडीला हे सांगितलेलं होतं की शिखंडी, जेव्हा मी युद्धामध्ये तुला इशारा करेन त्यावेळेला तुझा रथ अर्जुनाच्या बाजूला घेऊन यायचा आणि भीष्मांवरती बाण तू चालवायचा, भीष्म तुझ्या हातूनच मरणार आहेत आणि हे पुण्यकर्म तुला करायचं आहे.
आता यामध्ये शिखंडीचा हातून मृत्यू का, तर भीष्मांच्या बाबतीमध्ये भाविष्य भविष्य वर्तवलेलं होतं. भीष्मांच्या बाबतीमधलं हे पूर्णपणे वरदान होतं की त्यांना स्त्रीच्या हातूनच मरण येईल. कारण ज्या वेळेला विचित्र वीर्याबरोबर विवाह करण्याकरता त्यांनी अंबा, अंबिका आणि अंबलिका यांना पूर्णपणे स्वयंवर असताना त्या स्वयंवरामध्ये भीष्मांनी या तिघांनाही उच तिघींनाही उचलून आणलेलं होतं आणि विचित्र वीर्याशी तिचा विवाह लावणार होते या तिघींचा पण. त्याच्यामध्ये अंबाने सांगितलं की नाही म्हणून मला ह्याच्याबरोबर विवाह करायचा नाही, माझ्या मनामध्ये दुसरा राजपुत्र आहे. त्या ठिकाणी भीष्मांनी तिला पाठवलं सुद्धा, परंतु त्यांनी तिचा स्वीकार केला नाही म्हणून ती परत आली आणि ती अंबा भीष्मांना म्हणते आता तुम्ही माझ्याशी विवाह करा. त्यावेळेला भीष्म पूर्णपणे नकार देतात. पुढे ते आपल्या गुरूंकडे पाठवतात. त्यांच्या गुरूंकडे परशुरामांकडेही अंबा जाते. परशुरामांना विनंती करते. परशुराम पृथ्वीवरती येतात आणि पृथ्वीवरती येऊन भीष्माला सांगतात की तू हिच्याबरोबर विवाह कर. ते म्हणतात एक वेळ मी तुमच्याशी युद्ध करीन पण विवाह करणार नाही. मग त्या ठिकाणी परशुरामामध्ये आणि भीष्मांमध्ये युद्ध होतं, म्हणजे गुरु आणि शिष्यामध्ये युद्ध होतं. आणि त्या युद्धाचा शेवट असा होतो की फक्त भीष्मांना श्राप मिळतो की हीच अंबा पुढे जन्माला येईल आणि ती तुझा वध करेल. त्या ठिकाणी अंबा पूर्णपणे संपून जाते. अंबा पंचतत्वामध्ये विलीन होते आणि अंबाचा पुढचा जन्म जर कुठला असेल तर तो शिखंडी आहे. आणि हा शिखंडी पुन्हा द्रुपद राजाच्या घरीच जन्माला आलेला आहे. परंतु ज्यावेळेला तो जन्माला आला त्यावेळेला तो कन्या स्वरूपामध्ये जन्माला आला. ते कन्यारत्न प्राप्त झालं. राजाला खूप आनंद झाला, कन्यारत्न प्राप्त झालं. आणि तेवढ्यात आकाशवाणी झाली की राजा हे कन्यारत्न असेल तरी हिची पूर्णपणे म्हणजे की परवरिश तू करताना, हिला वाढवताना, मोठं करताना तू मुलाप्रमाणे मोठं कर. आणि म्हणून शिखंडी नावाने ती मुलगी जरी असली तरी तिला मुलाप्रमाणे वागणूक दिली गेली, तिला पूर्णपणे पुरुष म्हणून वागणूक दिली गेली आणि पुरुष म्हणून वागणूक देऊनच त्याप्रमाणे तिचं पूर्णपणे पुढचं वाग परवरिश करण्यात आली, तिची पूर्णपणे पाळवणूक करण्यात आली. आणि तो हा शिखंडी या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामध्ये शिखंडीच्या बऱ्याचशा कथा आहेत. त्याच्यामध्ये एकदा म्हणजे की गुप्त पुरुषांनी त्याला लिंगसुद्धा दिलेलं होतं, ते लिंगसुद्धा त्याच्याकडे आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र ती स्त्री आहे आणि त्याची परवरिश ही पूर्णपणे पुरुषासारखी झालेली आहे. आणि हा शिखंडी हा त्या अंबाचा पुनः पूर्वजन्म असल्यामुळे तोच भीष्मांचा पूर्णपणे वध करेल, त्याच्याच बाणाने भीष्म मरतील हे पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला माहिती आहे. त्यामुळे अर्जुन ज्यावेळेला भीष्मांच्या समोर येतो, भीष्म आणि अर्जुन यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, त्यावेळेला ते शिखंडीला इशारा करूनच येतात आणि शिखंडीला इशारा बरोबर कळतो. शिखंडी पाठोपाठ पाठोपाठ त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाच्या अगदी बाजूला येऊन उभा राहतो. भीष्मांमध्ये आणि अर्जुनामध्ये युद्ध चालू आहे. आज भीष्म अशा प्रकारे बाण चालवत आहेत की अर्जुनाचा रथ हा पन्नास पन्नास पावलं मागे घ्यावा लागतोय भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना. आणि अशा अवस्था असताना अचानक त्यांनी एक अशा प्रकारे बाण सोडायला सांगितला की अर्जुना फक्त यांचा मुकुट उडेल एवढंच बघ म्हणजे. आणि मुकुट उडवण्याकरता बाण अर्जुनाने सोडला. जो बाण लागल्यानंतर भीष्मांचा मुकुट खाली पडला आणि मुकुट खाली पडल्याच्या नंतर भीष्मांना ते थोडंसं अपशकुनी वाटलं किंवा डोक्यावरती आपलं छत्र नाही आहे ते उचलून आपल्या डोक्यावर ठेवावं म्हणून भीष्म त्या ठिकाणी वाचले. त्या भीष्म त्या ठिकाणी वाकले आणि त्यांच्या हातामध्ये शस्त्र होतं. त्याच वेळेला त्यांनी शिखंडीला सांगितलं की तू रथ घेऊन समोर ये. त्यांनी अर्जुनाचा रथ कधी बाजूला केला ते कळलं नाही. शिखंडी त्यांच्यासमोर रथ रथ घेऊन उभा राहिला आणि तो मुकुट आता घेऊन डोक्यावर ठेवणार, कुठेतरी सावध अवस्थेत उभं राहणार, तोवर शिखंडीने बाण रोखला आणि पूर्णपणे तो बाण हा भीष्मांच्या हृदयामध्ये लागला. भीष्मांच्या हृदयामध्ये तो बाण लागल्याच्या नंतर पुढे एक हजार बाण निर्माण होणारा जो काही बाण असतो तो सहस्त्र बाण पूर्णपणे त्यांनी भीष्मांवरती सोडला आणि त्या हजार बाण पूर्णपणे भीष्मांच्या शरीरामध्ये घुसले. भीष्म त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे बघतायत आणि भीष्म बोल बोलता धारारती खाली कोसळले आणि कोसळल्यानंतर त्यांनी प्राण सोडले नाहीत. आज भीष्म पडल्यानंतर सगळीकडे भीष्म गेले, भीष्म गेले अशी वार्ता पसरली. आज कौरवांच्या पूर्णपणे कोंडामध्ये दुःख निर्माण झालंय आणि भीष्म पडल्यानंतर खरोखरी एक मोठा म्हणजे की एक पित्र मोठा एक मोठा पितृ हाच त्याच्यामधनं निघून गेल्यासारखाचा भाव, त्यांचा परमात्मा निघून गेल्यासारखा भाव हा संपूर्ण युद्धामध्ये आला आणि त्या ठिकाणी युद्ध कौरवांकडनं थांबवलं गेलं त्या ठिकाणी आणि भीष्मांना सावरण्याकरता सगळेजण एकत्र आले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्याच वेळेला पांचजन्य शंख वाजवला आणि युद्धाची त्या ठिकाणी त्या दिवसाची सांगता केली. का तर भीष्मांबद्दल तेवढा आदर ठेवणं स्वाभाविक होतं. भीष्मांचं पूर्णपणे ते पार्थिव की त्यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे सहस्त्र बाण आहेत आणि त्या सहस्त्र बाणासकट त्यांचं पार्थिव एका जागेवरती नेण्यात आलं. त्या जागेवरती पार्थिव नेल्याच्या नंतर ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे बघतायत आणि आज ही त्यांची दयनीय अवस्थेमध्ये त्या भावनेने ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विचारतायत की अरे मला दोन घोट पाणी तरी पाजशील का, मला पाणी तरी मिळेल का? आज ते गंगे होते, ते गंगेचे पुत्र होते. गंगेला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांची व्याकुळता येते, गंगेला त्यांच्याबद्दल वाईट वाटतं म्हणून गंगा त्या ठिकाणी प्रगट होते आणि गंगा आपली धारा पूर्णपणे कारंजासारखी उडवते आणि ती धारा पूर्णपणे भीष्मांना पाणी पाजते. गंगा आपल्याला पाणी पाजते, आपली आई या ठिकाणी आली ते बघून भीष्मांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. भीष्मांनी ते जल पूर्णपणे प्राशन केलं आणि प्राशन केलं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे भावनायुक्त हात जोडले आणि विनंती केली की देवा मला उत्तरायणमध्ये मरण हवंय, उत्तरायण आणखीन काही दिवसांनी आहे, तोवर माझे प्राण इथे शिल्लक ठेवा, माझ्या वेदना कमी करा, एवढं तरी माझ्याकरता कराल ना. मग गंगेने त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विनंती केली की तुझ्याकरता मी सगळीकडे कुठेही प्रगट होईन, तुझ्याकरता मी जे पाहिजे ते करीन, पण माझ्या पुत्राला असं तू सोडून जाऊ नकोस. त्याला मृत्यू ज्या वेळेला पाहिजे की त्याला पूर्णपणे उत्तरायणामध्ये मृत्यू पाहिजे तर उत्तरायणामध्ये मृत्यू होऊ दे आणि तोवर त्याचे हाल अपेष्टा व्हायला नको. मला या ठिकाणी आशीर्वाद दे की मी त्याला जलपान करू शकेन आणि जलपान होऊन मग पुढे उत्तरा उत्तरायणामध्ये त्याला पाहिजे त्यावेळेला तो स्वतःचा मृत्यूचा स्वीकार करेल, तो इच्छा मरण प्राप्त करेल, एवढा आशीर्वाद त्याला दे. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आशीर्वाद दिला की हो भीष्मांना की तुम्हाला पूर्णपणे मी आशीर्वाद देतो की तुमच्या यातना होणार नाही, तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे उत्तरायणापर्यंत तुमचा हा प्राण रोखून धरा आणि उत्तरायणामध्ये तुम्ही पूर्णपणे तुमचा प्राण सोडून द्या. युद्ध तर त्याच्या अगोदर संपणार आहे, पुढे तुम्ही एकटेच राहणार आहात. आजही कुरुक्षेत्रामध्ये आपण गेलो, आजही आपण दिल्लीला गेलो तर ज्यावेळेला आपण या कृष्णधाम यात्रेमध्ये जाऊ दे तुम्हाला त्या जागेवरती घेऊन जाईन जिथे भीष्मांना पाणी पाजण्याकरता गंगा प्रगट झाली, तो डोह अजून आहे, तो तलाव अजून आहे, जिथे भीष्म पूर्णपणे एक हजार बाणांवरती झोपले होते ती जागा अजून आहे. नक्की त्या जागेवरती तुम्हाला घेऊन जाईन. हा भाग, हा भीष्मांचा इतिहास तुम्हाला तिथे उभं राहून सांगेन. त्याच्यामध्ये शिखंडीचं पूर्णपणे ज्या ठिकाणी शिखंडी उभा होता, जिथे शिखंडीचा रथ उभा होता त्या रथाच्या त्या जागेवरती तुम्हाला घेऊन जाईन, तिथे तुम्हाला उभं करेन आणि तिथे उभं करून तुम्हाला ही सगळी आख्यायिका सांगेन. तिथे शिखंडीचं चरित्रसुद्धा आपण समजावून घेऊया. अशा प्रकारे युद्धाच्या आजच्या दिवसामध्ये भीष्म पण संपले. आता कौरवांकडे योद्धा म्हणून फक्त दुर्योधन आणि कृपाचार्यच राहिलेत, बाकी मोठा असा योद्धा कुठला राहिलेला नाहीये. आज कौरवांचं सैन्यसुद्धा बऱ्यापैकी मारलं गेलंय आणि होरपळून पडलेलं हे सगळं सैन्य आता दुर्योधनाकडे अपेक्षेने बघतंय आणि अश्वत्थामाकडे दुर्योधन अपेक्षेने बघतोय की अश्वत्थामाकडनं मला काय मदत मिळेल. पुढे अश्वत्थामा आणि दुर्योधना यांच्यामध्ये काय संवाद झाला, भीष्मांचा अंत नक्की कसा झाला हेही आपण समजून घेणार आहोत. पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.